नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पुन्हा एकदा डाळिंब शेतीच्या संदर्भाने एक नवा व्हिडिओ घेऊन मी खरं तर आलोय. खरं तर डाळिंब शेतीच्या संदर्भानं व्हिडिओ करत असताना वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण महाराष्ट्र माझाच्या वतीनं हाताळत असतो. डाळिंब पिकातल्या वेगवेगळ्या समस्या हाताळत असतो. खरं तर ही डाळिंबाची शेती ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला समृद्ध करणारी शेती आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये हे डाळिंबामध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रॉब्लेम शेतकऱ्याला जाणवले, तेल्याचा अटॅक आला, त्यामध्ये कशा तर पद्धतीने शेतकऱ्यांना सुधारणा केल्या, परंतु पिन होल बोरर असेल किंवा मर असेल, त्यामुळे अक्षरशः डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त गेल्या झाल्या. आमचा सांगोल्याचा भाग जो डाळिंबासाठी प्रसिद्ध होता, तिथं बरीच गावं आता डाळिंबापासून वंचित आहेत. परंतु हे सगळं जरी होत असलं तरी ही डाळिंबाची शेती खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला परवडणारी शेती आहे. त्यामुळे मी तरी महाराष्ट्र माझाच्या वतीनं सातत्यानं साहेब या डाळिंबाच्या शेतीमध्ये काम करत असतो. आणि याच डाळिंबातला आज एक नवा प्रयोग किंवा ह्या डाळिंब शेतीतली एक नवी गोष्ट सांगण्यासाठी मी आता फलटण तालुक्यातल्या भारळी येथील अमर निकम या शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे. खरं तर तुम्ही बघताय पाठीमागं डोंगर आहे आणि डोंगराच्या पायथ्याला असलेली ही डाळिंबाची बाग आहे. जवळपास ही बाग आता मला वाटतं हार्वेस्टिंगला आले आणि हार्वेस्टिंगच्या वेळेचा हा व्हिडिओ मी करतोय.
हार्वेस्ट.
खरं तर आजच्या या स्टोरीमध्ये या शेतकऱ्यानं या बागेमध्ये जी गंमत केली ती अशी आहे की यांनी कुठल्याही पद्धतीनं छाटणी न करता, पानगळ न करता, इत्रेल न मारता थेट ही बाग धरली. म्हणजे पावसाचा प्रश्न होता, तुम्ही मगाशी मला सांगितलं, आणि मग पाण्याची समस्या होती, त्यात एक पाऊस झाला, त्यात सेटिंग झाली आणि मग झालेच बागाला सेटिंग तर ती बाग कंटिन्यू पुढे करून म्हणून खरं तर अमर साहेबांनी ही बाग घेऊन गेले. खरं तर भरपूर सारे गप्पा मारायचे. तुम्ही हे जे नवीन प्रकार केलाय, आता खरं मी बऱ्याच वेळा बघतो की आम्ही रेस्ट पिरियडमध्ये काम करण्यापासून, छाटणीपासून ते बऱ्याच गोष्टीमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधत असतो. ही थेट भाग तुम्ही धरले आणि त्यातनं पुन्हा हा इकडं आजूबाजूला तेल्याचा अटॅक आणि मग त्यावर तुम्ही केलेल्या उपाययोजना, ह्या सगळ्या अंगाने आपल्याला बोलायचंय. तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिलं तर मला सांगा की नेमकं हे असं छाटणी न करता, पानगळ न करता हे बाग नेमकी पकडले म्हणजे नेमकं काय केले, काय प्रक्रिया होती?
प्रक्रिया अशी झाली की आमचं गेल्या वर्षी दुष्काळ पडला आमच्या इथे बागेचा. डायरेक्ट एक 2-4 महिने आम्हाला पूर्ण ताण असल्यामुळे पूर्ण नरकळी निघाल्यामुळे बाग फेल गेली.
बर.
मग आम्ही पुन्हा काय केलं, नोव्हेंबर डिसेंबरला पुन्हा बाग धरायची म्हणून हायची हे केलं आणि त्या टायमिंगला आपल्याला एक पाऊस झाल्यामुळे डायरेक्ट मादी कळी आणि नरकळीचं प्रमाण, मादी कळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे डायरेक्ट सेटिंग झालं.
बर.
मग ते आम्ही डायरेक्ट कॅरी फॉरवर्ड अशी बाग धरली. पहिला खर्च झाला 2 महिन्याचा आपण धरलेला, ते काय माल लागला नव्हता, कारण जास्त ट्रेस बसल्यामुळे माल काय लागला नव्हता, डायरेक्ट धरलेले आहे.
हा. बर.
डायरेक्ट नंतर मालाचं चांगलं सेटिंग झालं, म्हणलं आहे कॅरी फॉरवर्ड करून आपला खर्च वाचून जाईल.
म्हणजे ना पानगळ आहे, ना इत्रेल मारलंय, ना काय मारलं.
ना काय काय पूर्ण खर्च वाचलेला आहे. 2 महिन्याचा जेवढा खर्च होतोय एक 10-12 हो फायदा होतो, 100% फायदा होतो.
ओके. हा, मग फायदा होतो असा काही? बर.
ज्यावेळी आपले 2 महिने वाया गेलेले असतात, ज्यावेळी आपल्याला सेटिंगच होत नाही बागेचे, पूर्ण ट्रेस बसला असतो उन्हाळ्याचा, त्यामुळे 100% आपल्याला फायदा होतो.
हम्म हम्म हम्म. म्हणजे मागची नुकसान भरपाई बागानं.
मग काढून टाकायचे. आता 2 महिने आपले पूर्ण बाग फेलच गेलेली, मग आता कॅरी फॉरवर्ड करून आपला खर्च वाढवून घेण्यापेक्षा आपला डायरेक्ट आलाल माल धरायचा आणि परत रेग्युलर रुटीनला यायचं.
हा, आता किती एकरावर डाळिंबाची बाग आहे?
आता इथे आपली 300 झाड आहेत टोटल, म्हणजे जवळपास 1 एकर बाग आहे इथे टोटल आपले.
बर बर. आणि टोटल तुमच्या डाळिंब किती आहे?
15 एकर डाळिंब आहे आपल्या टोटल.
15 एकर डाळिंब आहे.
हो, डाळिंब आहे.
बर, आता हे सगळं करत असताना इथं तेल्याचा अटॅक होतोय विशेषतः, किंवा ह्या डोंगराचा भाग आहे, अचानक मोठा पाऊस होतो, ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी होत्या. तर कुजव्याचा अटॅक आहे किंवा हे बाकीचे रोग आहे, तर ह्याला काय कशा पद्धतीच्या उपाययोजना ह्याच्यावर तुम्ही करता?
आता तेलाचा ह्याचा अटॅक होतो म्हणून मी क्रॉप कव्हर पहिल्यांदा बघितलेलं. आमचे शेडनेट झाकायचं होतं, पण शेडनेटला खूप खर्च येतो आणि पहिले 1 ते 5 वर्ष शेडनेट जाताना झाडाची हाईट कमी असते, त्यामुळे शेडनेट वापरताना खूप त्रास होतो.
बरोबर
मग आता नवीन एक टेक्नॉलॉजी आली फळ बॅग यायला, म्हणजे फ्रूट कव्हर आले ह्याला.
बरोबर.
मग फ्रूट कव्हर आम्ही वापरल्यानंतर असं दिसून आलं की तेले असो, डांबरे असो, कुजवे असो, टिपको असो किंवा फळमाशीचा अटॅक असतो, हा पूर्णपणे 0% होऊन जातोय.
ओके.
याला कुठलीच अडचण येत नाही आणि औषधाची फवारणी पण आपल्या कमी होऊन जातात. ह्या उपयोगात त्या ह्या कव्हर लावल्यामुळे अटॅक डायरेक्ट त्या स्किनवर होतच नाही, रोग येत नाही डायरेक्ट.
अच्छा, त्या कशा म्हणजे रोग येत नाही त्याच्यावर.
हा,
अच्छा, आता इथं मी बघतोय तुमच्या इथं थोडंसं आमचे कॅमेरा समोर येतील तुम्हाला दाखवतील. काही ठिकाणी ह्यांनी फ्रूट कव्हर बॅगा लावल्यात आणि बऱ्याच ठिकाणी लावल्या नाहीत. आता हे जे म्हणतायत, आता इथं थोडंसं जर कव्हर आपण काढून बघितलं ह्याच्यामध्ये थोडंसं, तर मला वाटतं ही तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे का, हे आपल्याला इथं नक्की दिसेल. तर ही माल,
हे बघा मालाला ग्लेझिंग.
ओके, म्हणजे फ्रूट कव्हरचा हा फायदा तुम्हाला अशा पद्धतीने होतोय. बर, आणि इथंच ह्यांनी फ्रूट कव्हर लावलं नाही, हे डाळिंब तुम्हाला दिसेल हे.
ह्याला बघ तेलकट ह्याला हे झालेलं आहे.
अच्छा, हे किती वाचवतं पैसे नेमकं हे फ्रूट कव्हर तुमचं?
फ्रूट कव्हर लावलं म्हणजे 1 रुपयाला एक फ्रूट कव्हर आपल्याला बसतंय जवळपास.
बर, कुणाचं आहे हे?
एक 1 रुपये. हे फ्रूट गार्ड कंपनीचं आहे.
हे KR innovation.
हा, care innovation वाल्यांचं.
Okay, fruit guard हे कुठे भेटलं तुम्हाला?
हा, हे नाशिकला भेटलं आम्हाला.
नाशिकला.
हा, हे मी असंच युट्यूबवर सर्च करत होतो, काय करायचं काय नाही, कमी खर्चात आपल्याला काय करता येईल.
कॉन्टॅक्ट कसा झाला यांचा? हा,
ह्याला आता आपल्याला पेपर आणायचे, पेपर लावायचे, म्हणजे लेबर पंढरपूर आणायचे, म्हणजे खर्च जास्त होतो आम्हाला.
बर बर.
मग आता ह्याला काय करायला लागेल, आपल्याला कमी कॉस्टिंगमध्ये बजेट बसवायचं असेल तर मग मी युट्यूबवर एक व्हिडिओ बघितलेला यांचा असं असं, मग त्याचा मी त्यांना फोन करून डायरेक्ट ते मागून घेतले बॅग आणि लावल्या, तर रिझल्ट एकदम सुपर आला आम्हाला.
अच्छा, हं. अरे हे जे काय फायदे आहेत किंवा ह्याचे काय वैशिष्ट्य आहे फ्रूट गार्ड?
ह्या फ्रूट बॅग लावल्यामुळे आपल्याला तेलकट डांबरे असो, कुजू असो किंवा फ्रूट बोरचा, हे पाण्यात जात नाही, ह्याला होल आहे घालून ते पाणी बाहेर निघून जातं.
हां, पण हे पाणी आत गेलं म्हणजे ह्याच्यामध्ये. हां, हे वॉटरप्रूफ आहे का वरचं?
आणि ह्याचं हो एकदम आवडतं. आणि पूर्ण एकदा पावसात भिजला आणि परत ऊन पडलं की हायसा पेपर होऊन जातो.
ओके, पुन्हा तसंच तयार होतंय.
हा हा, सेम होतं काय.
ओके, म्हणजे हे मारल्याचा फायदा शेतकऱ्याला असा होतोय.
हे लावल्यामुळे काय होतंय, फळाची ग्लेजिंग बघा, साईज बघा, चकाकी आहे, कोणता रोगराई नाही, काय नाही, एकदम फ्रेश फळ दिसते.
हा, चकाकी आहे त्याला. बरोबर बरोबर.
तर मग आपला औषधाचा खर्चही वाचतोय.
किती खर्च वाचतो साधारण ह्याचा?
आता कमीत कमी 50% फवारणी आपल्या कमी होऊन जातात.
बर बर.
आपण जे फवारणी मारतोय त्यातले 50% फवारणी आपल्या कमी होऊन जातात.
अच्छा, साधारण 50% खर्च वाचवणारा हा पेपर आहे.
हो, प्युअर आहे.
बरं, चला फिरत फिरत बोलू. हां,
मग शेतकऱ्यांना हे एकदम फायदेशीर काय ठरतंय, हे नेटचा खर्च, एखादं नेटचं शॉर्टेज येऊ शकतं हे, मग त्यावेळी काय करायचं, हे बॅगिंगचा यूज केला तर आपलं कमी बजेटमध्ये होऊन जाते सगळं काम.
बरोबर बरोबर. म्हणजे कुठेतरी शेतकऱ्याला ह्या बॅगातनं निश्चितपणानं फायदा होणारी बॅग आहे.
फायदा 100% फायदा बॅगेत आणि त्यामुळे तुमचा सगळा खर्चही वाचून जातोय.
ओके, आता मला सांगा ह्याचं कशा पद्धतीने ह्याच्या तुम्ही टप्पे टप्पे पुढे केले पाण्याचे, कारण हे तुम्ही फ्रूट पेपरचं सांगितलं फ्रूट गार्डचं.
हा हा
आता हे झालं, तुम्ही फ्रूट गार्ड हे पेपर मारल्यामुळे तुम्हाला त्या फवारण्या वाचल्या, तुमचे पैसे वाचले, परंतु हे सगळं करताना पुन्हा मूळ ह्याच्यावर येतो, कारण तुम्ही बाग पकडताना ही पानगळ न करता किंवा इतरेल न मारता तुम्ही डिरेक्ट बाग पकडली.
हा हा
पण पुन्हा ह्याचं मग पाणी नियोजन असेल किंवा पुढच्या नियोजनाकडे कसं केलं ह्याच्या?
हे जर काय कंटिन्यू मग आपलं कॅरियर जे रेग्युलर शेड्यूल मध्ये असते ते चालू ठेवलं.
हा
फक्त आपल्याला काय फवारण्याचा खर्च वाचला हे बॅगिंग लावल्यामुळं, त्यामुळे कुठला रोगराई आला नाही, त्यामुळे मालाची क्वालिटी चांगली राहिली आणि आपल्याला 2 रुपये उत्पन्नात वाढ होई झाली.
बर, हा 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 बरोबर. आता 15 एकर डाळिंबाची बाग आहे, किती वर्षापासून करता डाळिंब?
हा, आता आम्ही माझ्या वर्ष 39 आहे. 39 वर्षापासून आमच्या गावात डाळिंब बाग आहे. म्हणजे मी जन्माच्या अगोदरपासून डाळिंबीची बाग आहे आणि आपण आता गेली एक 5-6 वर्ष झालं लावलेलं आहे.
बर बर
आपली ऑलरेडी द्राक्षाची बाग आहे 17 वर्षाची, सीताफळाची बाग आहे एक 7-8 होय बाग.
बर, 4-5 वर्षापासून डाळिंबाच्या शेतीत. काय वाटतं डाळिंबाच्या ह्या शेतीकडे बघून? म्हणजे आता तुम्ही द्राक्षीवाले, तुम्ही सीताफळवाले पण आहात आणि तुम्ही डाळिंबवाले पण आहात, कुठली शेती जास्त सशक्त वाटते?
हा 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 डाळिंबीची शेती कुठल्याच शेतीला ऐकू शकत नाही.
हा हा
डाळिंब असं आहे की तुमचं कोणतं तेलाचं फळ असू दे त्याला सुद्धा मार्केट आहे.
हा बरोबर.
म्हणजे डाळिंबीतलं कुठलंही फळ असो, जरी क्रॅकिंग गेलेलं असो किंवा त्याला पिनोवर बरोबर अटॅक झाला ते मार्केटला फळ जातच.
हा
डाळिंब एकमेव पीक आहे आणि त्याला कितीही पावसाचं काय झालं काय एवढा फरक पडत नाही. बाकी याला फरक पडतोय.
हम्म हम्म
द्राक्षाला पाऊस आला की तुमचं हे होतं होतं.
फरक पडतोय. आता काल परवा झालेला पाऊस इथं मोठ्या प्रमाणामध्ये झाला तुमच्या फलटणचा, म्हणजे चर्चा झाली तुमच्या फलटणच्या पावसाची महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात झाला, तरी त्याला झाडाला फारसा त्याचा इम्पॅक्ट
हो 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 बरोबर बरोबर. काय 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 नाही, डाळिंब हा काटेरी वनस्पती असल्यामुळे ह्याला काहीच होत नाही. डाळिंबीला तुमचं किती पाऊस असला काय असलं आणि त्यात आपले क्रॉप कव्हर असल्यामुळे तर अजिबात अडचण आली नाही.
बर अजिबातच झालेलं नाही. हे लावल्यामुळं जे तुम्ही मला दाखवता हे थोडंसं अजून काढून बघा बरं, इथं काय झालं बघू आपण, ते बोलत राहतो.
पूर्ण ग्लेझिंग येते फळाला, चांगलं शायनिंग येते.
हा, म्हणजे शायनिंग येते.
शायनिंग आल्यामुळे ह्याला मार्केटला दर इतर मालापेक्षा जास्त येते. 10-20 रुपये किलोला जे आपलं वाढते, कारण की मालाची क्वालिटी वाढली की दर ऑटोमॅटिक वाढते.
अच्छा, म्हणजे क्रॉप कव्हर मधलं फळ असलं की मार्केटमध्ये गेलं की त्याला दर एक्स्ट्रा भेटते, शायनिंग चकाकी असल्यामुळं.
ओके, शायनिंग मालाला जेवढी शायनिंग तेवढं तिचं डिमांड जास्त वाढते मार्केटमध्ये.
हा,
आम्ही क्वालिटी जर चांगली असेल माल तेवढा सोन्यासारखा विकला जातो.
अच्छा, म्हणजे जेवढा देखना माल तेवढा त्याला विकला जातो.
हा,
अगदी बरोबर. तर खाली सुद्धा तुम्ही बघताय की काय सुपर ग्लेजिंग आहे बघा ह्याला, की एक नंबर असा चमकतोय माल अक्षरशः. इतकं चांगलं खरं तर इम्पॅक्ट ह्या पेपरचा होतोय. खरं तर हे पेपर आणि क्रॉप कव्हर एक टाकलं जातं, हे फ्रूट कव्हर आहे आणि क्रॉप कव्हर दुसरं, काय तुलना साधारण पैशाची वास्तू किती बचत होत असेल याच्यामध्ये?
क्रॉप कव्हरला भरपूर खर्च येतो. फ्रूट कव्हरला कसं आहे, एका फळाला 1 रुपया खर्च येतोय जवळपास आणि बसवण्याचा एक 10-20 पैसे येतोय.
बर,
आणि फ्रूट क्रॉप कव्हर टाकायचं म्हणलं खूप खर्च आहे. त्याला स्ट्रक्चर बनवावं लागते, नेट आणावं लागते, लेबर वाढायचा खर्च, वाऱ्याचा त्रास, वाऱ्याने फाटू शकते. तसं याचं काय अजिबात काय होऊ शकत
समजा इथं लय मोठं वारं आलं, लय मोठा पाऊस आला तर इम्पॅक्ट काय?
काहीच नाही, ह्याला काय होणार नाही.
बर,
पण क्रॉप कव्हर टाकलं ना ते पडू शकतं, फाटू शकतं, त्याला इफेक्ट होऊ शकतात, कारण पूर्ण बाग झाकली जाते.
हा अच्छा.
याला प्रॉपर स्पेसिफिक फळ झाकले जातं.
हम्म. म्हणजे क्रॉप कव्हर आणि ते गावाकडे मारतात ते पेपर, त्याचा ही सुवर्ण मध्य म्हणून चांगला आहे.
हा, चांगला आहे, चांगला आहे, काय अडचण नाही.
हा, ओके, अगदी बरोबर. आता पुन्हा आपल्या आपल्या जर डाळिंब शेतीबद्दल किंवा तुमच्या प्रॅक्टिसबद्दल बोलायचं झालं तर 15 एकरावरची डाळिंब आहे, थोडंसं आम्हाला रेस्ट पिरियडमध्ये काय काम करता तुम्ही?
हा.
कारण का तर जर ज्या अर्थी माल असा येतोय त्याला शायनिंग अशी येते, क्रॉप कव्हरचं त्यामध्ये योगदान आहेच, परंतु ती तुमची जी प्रॅक्टिस आहे त्या प्रॅक्टिसबद्दल देखील आमच्या शेतकऱ्याला थोडीशी माहिती सांगा.
आपण काय करतो, माल गेले की लगेच ह्याला खाचा घेतो दोन्ही साईडला किंवा एकदम तास टाकून देतो नांगराचा, आणि त्यात मग आपण शेणखत असो किंवा बेसल डोस असो ते भरून घेतो.
हम्म. ओके.
कारण यातलं मॅच्युरिटीज काडीतले सगळं स्टोरेज संपलेलं असते. ते काडीचं स्टोरेज रिफिल करण्यासाठी पूर्ण खत बीत घालून मिक्सरचा डोस देऊन पूर्ण ओके करून त्याला एक 15 दिवस पाणी देतो आणि परत एक 2-3 महिने त्याला रेस्ट होतो.
हम्म.
त्यात 2-3 महिने ते ऍक्टिव्ह होऊन यातलं काडीतली मॅच्युरिटी सगळी वाढून जाते आणि काडीत स्टोरेज वाढलं की पुढच्या भारासाठी ते सज्ज होऊन जातं.
हम्म. आता ह्या डाळिंब शेतीमध्ये खूप अलीकडच्या काळामध्ये आपण ऐकतोय की थोडंसं आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने करायला लागलोय किंवा रासायनिक खताचा मारा नको, जमिनीचं नुकसान व्हायला लागलंय.
हा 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 हा
हे सगळं करत असताना सायमल्टेनियसली शेतकऱ्याला पांढऱ्या मुळीची वाढ जोपासायची आहे, निमॅटोडचा अटॅक थांबवायचा आहे, तेल्या कुजवा मर सगळं थांबवायचं आहे आणि हे सगळं थांबवताना रासायनिक नको आहे, त्याला ऑर्गॅनिक पाहिजे.
100. हा हा
तर तो हा बॅलन्स कसा शेतकरी सांभाळतो?
तुम्ही जर झाड सशक्त असेल तर रोगाला बळी पडत नाही.
हम्म. हा हा
तुम्ही रासायनिकचा डोस दिला तर ती वाढ चांगली घेणार पण अशक्त रोप असणार आहे, सशक्त नसणार आहे.
हा बरोबर. हम्म.
आणि जेव्हा सशक्त रोप असेल तर त्याला रोगराई कमीच येणार.
म्हणजे पैलवानाला औषध गोळ्या देण्यापेक्षा त्याला खुराक घालून, हा अगदी अगदी,
त्याला काजू पण तयार केलेलं ते एकदम बेस्ट आहे. आणि त्याला नॅचरल खुराक असेल तर त्याला काहीच अडचण येणार नाही.
हा म्हणजे झाडच चांगलं दणकट बनवणं बरोबर आहे.
चांगलं स्ट्रॉंग असेल तुमचं, तुम्ही जेवढा ऑर्गॅनिक वापरताल तेवढं झाड तेवढं स्ट्रॉंग होणार आणि त्याची लाईफ पण जास्त दिवस राहणार.
आणि मला वाटतं हे झाडं स्ट्रॉंग असण्याचा परिणाम असा आहे की छाटणी नाही, पानगळ नाही, तरी पण तुम्ही बाहेर यंदा पकडलाय.
काय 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 बाहेर येणार आणि माल क्वालिटी येणार तुमचा आणि झाडाचं स्टोरेज चांगलं राहते ऑर्गॅनिक.
हम्म. अगदी. तर तुम्ही अगदी सुरुवातीला म्हणाल तसं ह्या व्हिडिओमधला जो काही मेन पिक्चर तुम्हाला दाखवायचा आहे तो आजचा पिक्चर हा रोगराईपासून जर या फळांची जर जपणूक करायची असेल तर तो फ्रूट कव्हरच्या संदर्भानंच होता, कारण त्या शेतकऱ्यांनी तो स्वतः वापरलाय. खरं तर हा ज्या KR इनोव्हेशनचा फ्रूट कव्हर आहे त्या कंपनीचे प्रतिनिधी देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील बोलूया. खरं तर मी म्हणालो तसं डाळिंबातले वेगवेगळे प्रयोग, वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळे प्रश्न घेऊन आपण वेगवेगळ्या पद्धतीने जात असतो. ह्याच्या पाठीमागचा व्हिडिओ हा आपण उजनीच्या जो बॅकवॉटर आहे त्या भागामधला केला होता, जिथं मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमिडिटी असल्यामुळं तेलाचा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये होत होता आणि त्या तेल्यापासून बचाव करण्यासाठी नेमकं शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे हे बघितलं. इथे मात्र हे जे फ्रूट कव्हर दिसतंय साहेबांच्या हातामध्ये, ह्या फ्रूट कव्हरनं गंमत अशी केली आहे की फक्त तेलच नाही तर मर असेल, कुजवा असेल किंवा इथं गवत मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, डोंगराच्या पायथ्याचा हा भाग आहे, तो जो मोतचा अटॅक येतो ज्याला काय म्हणतात त्या मोतला, काय तर काय म्हणतात फ्रूट बोरर, आणि जो मोत आहे त्याला फ्रूट बोरर म्हणतात, त्याचा जो अटॅक होतो त्याच्यापासूनची ही जपणूक अतिशय चांगली आहे.
फ्रूट.
त्या KR इनोव्हेशनचे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया नेमकं शेतकऱ्याला यातून काय फायदा आहे, आर्थिक फायदा काय आहे, बचत किती होणार आहे, आणि त्यापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे त्या मालाला जाऊन जी मगाशी सरांनी सांगितलं शेतकऱ्यांनी की बाजारात गेल्यानंतर जास्तीचा दर मिळतोय, त्याबद्दल त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. कंपनीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. साहेब काय सांगाल, खरं तर शेतकरी सांगतोय की तुमच्या या फ्रूट गार्डचा फायदा झाला, तेले असेल, कुजवा असेल किंवा कुठलाही अटॅक असेल, डांबरे असेल, साधं स्क्रॅचिंग जरी आलं, कारण ही काट आहेत ह्याला, तर माल खराब होतो, त्याला स्क्रॅच पडतो, त्याच्यापासून बचाव झालाय असं मत आहे. आम्हाला फक्त ह्याच्यातली टेक्निकल माहिती अशी पाहिजे की काय तुमच्या ह्या पेपरचं वैशिष्ट्य आहे, हा पेपर शेतकऱ्याचे किती पैसे वाचवतो, हा पेपर शेतकऱ्याला एक्स्ट्रा किती पैसे मिळवून देतो आणि हे कसं वर्क होतं सगळं.
तुम्हाला सांगतो साहेब की हे प्रोटेक्शन बॅग गेल्या 4 वर्षापासून आपण नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकलेलं आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी आम्ही या प्रोटेक्शन बॅगचं मार्केटिंग चालू केलं आणि आम्ही ग्राउंड लेवलवरतीच मार्केटिंग केलं. आम्ही कुठल्याही तालुक्यामध्ये, कुठल्याही जिल्ह्यामध्ये डिस्ट्रीब्युटर वगैरे काही टाकलेलं नाही. तर आम्ही सगळ्यात पहिलं असे जसे निकम साहेब सारखे शेतकरी नाशिक जिल्ह्यामध्ये, त्यांना आम्ही ट्रायल बेसिसवरती गेल्या 2 वर्षापासून बॅग फ्री ऑफ कॉस्ट देत होतो. त्यांच्या बागेमध्ये आम्ही खूप काही ट्रायल्स घेतल्या आणि त्यानंतर आम्ही मागच्या वर्षीपासून ही प्रोटेक्शन बॅग सेल करायला लागली. सगळ्यात पहिले तर आम्ही आंब्यामध्ये सेल करायला सुरुवात केली, त्यानंतर सेकंड पेरूमध्ये सेल करायला लागली, थर्डमध्ये आता आम्ही डाळिंबामध्ये सेल करतोय. डाळिंबामध्ये मागच्या 2 वर्षापासून विकतोय. तुमचं आटपाडी असू द्या, तुमचं पंढरपूर असू द्या, तुमचं सांगोला असू द्या, तुमचं फलटण असू द्या, त्या भागात गेल्या 2 वर्षापूर्वी आपण बॅगिंग दिलं, सगळ्या शेतकऱ्यांचे रिझल्ट बघितले. हा आपला जो पेपर आहे, हा मेन पेपर जो आहे हा इंडियन पेपर आहे. हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि बाकीच्या राज्यांमध्येच तयार केलेला मॅन्युफॅक्चरर पेपर आहे. म्हणजे जसं की आमच्या पेपरसोबत बाकीच्या कॉम्पिटिटर कंपन्या आहे ज्या की चायनावरनं हे पेपर इम्पोर्ट करतात, तर आम्ही चायनाला प्राधान्य न देता आपण मेक इन इंडियाला प्राधान्य दिलं, मेक इन इंडियाला प्राधान्य दिलं, जे करून की आपण जो काही करतोय ते सगळं आपल्या भारतामध्येच राहिलं पाहिजे.
आपल्या आपल्याला दिलं पाहिजे. बरोबर.
हा आमचा मेन उद्दिष्ट. दुसरा पार्ट की याच्यावरती आपण काही कोटिंग्स केलेलं आहे ज्या फंगल्ससाठी आपण वापरतो. म्हणजे तुमची बुरशी असू द्या, तुमचं तेल असू द्या, तुमचं कुजवा असू द्या, तुमचा डांबऱ्या असू द्या, त्यानंतर तुमचं तेल्या तुमच्या बागेत जरी ॲक्टिव्ह असेल, आजच्या पोझिशनलाही ॲक्टिव्ह असेल आणि ज्या फळांवर तुमचं तेल्या ॲक्टिव्ह नाही झालेला, तुम्ही त्या फळांनाही बॅगिंग जरी केलं तर 100% तुमचं तेळ्याचं संरक्षण होतं, तुमचं सनबर्निंगचं संरक्षण होतं, तुमचं डांबऱ्याचं संरक्षण होतं, तुमचं जो हे डाळिंबाला जे काटे काटे लागून डाळिंब जे खराब होतं त्याचंही संरक्षण. आणि त्यापेक्षाही इथून पुढं जे लोक आता बाग पकडताय त्यांच्यासाठी 100% पावसाळ्यात जे क्रॉप कव्हर लावता, क्रॉप कव्हर लावल्यामुळे जमिनीतनं खालनं हीट तयार होते. हीट तयार झाली का तेलाचा ॲक्टिव्ह मोठ्या प्रमाणात वाढतो.
पुन्हा वाढतो ह्युमिडिटी वाढल्यामुळे.
तर आपली बॅग लावल्यामुळं इम्युनिटी जरी वाढली ती वरती जाऊन ऑटोमॅटिकली हे होते आणि आपल्या बॅगेच्या आतमध्ये फळ सुरक्षित आणि सुंदर असं तयार होतं. तुम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी, मागच्या वर्षापूर्वी आटपाडीमधील आमचा एक शेतकरी होता गायकवाड साहेब म्हणून, शेतफळे गावातले, त्यांनी आमचा पहिलाच प्रयोग केला होता. आम्ही त्यांचं पण एका यूट्यूब चॅनलला आम्ही व्हिडिओ टाकला होता.
त्या शेतकऱ्याला ज्यावेळेस त्यांनी हार्वेस्टिंग केला बाग, मार्केटमध्ये 110 रुपये रेट चालू होता, त्या टायमिंगला रेट पडलेले होते.
हम्म.
पण त्याच्या बागेत ज्यावेळेस व्यापारी आला, त्या फळांची क्वालिटी, फळांची साईज, सगळ्या गोष्टी बघून त्याला 132 रुपयाचा रेट त्या शेतकऱ्याला दिला. त्यांनी पहिल्याच हार्वेस्टिंगमध्ये 2 एकरमध्ये 12 लाख रुपयाचं उत्पन्न काढलं. आणि त्याच्या ज्यावेळेस त्याच्या बागेत तेला ऍक्टिव्ह होता त्यावेळेस आपण त्याला प्रोटेक्शन बॅग सप्लाय केलं होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी असंच आमचं यूट्यूबच्या माध्यमातून, जसं निकम साहेबांनी आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून नंबर घेऊन मला कॉन्टॅक्ट केला, मी त्यांना बॅग्स पाठवल्या, त्यांनी आता हे हार्वेस्टिंग करताय.
हम्म.
हे अशा प्रकारे आपण रिझल्ट देतोय. आपण यावर्षी आंब्यामध्ये जवळपास 70 ते 80 लाख बॅगांचा सेल केला, तो पण भारतीय इंडियन पेपर. आपण कुठल्याही प्रकारे
बरोबर. आता मला थोडंसं हे सांगा की ह्याचा डायरेक्ट जर इकॉनॉमिकली मोजायचं झालं की तर हे सरासरी तुम्ही क्रॉप कव्हरचं सांगितलं ते फार महत्वाची माहिती आहे, कारण क्रॉप कव्हर बरेच शेतकरी टाकतात आणि मी बरोबर आहे गेले मागचाच व्हिडिओ जो केलाय तो ह्युमिडिटीने तेल्या कसा वाढतो यांनी केलाय. जर क्रॉप कव्हरनं बाग झाकली आणि खालून जी उष्णता तयार होते ती जर बाहेर नाही गेली तर साहजिक तेलाचं प्रमाण वाढणार आहे. हो अतिशय चांगला आणि फायद्याचा मुद्दा खरं तर आमच्या लोकांसाठी तुम्ही सांगितलं. परंतु हे सगळं होताना खर्चाची तुलना कशी आहे नेमकी याच्या आणि त्याच्या?
क्रॉप कव्हर पर केजी जर तुम्ही बघितलं तर 180 ते 190 रुपये पर केजी येतं.
हम्म.
एकरेजचा जर तुम्ही खर्च केला तर साधारणतः तुम्हाला नुसतं क्रॉप कव्हर परचेस करायला 1.5 ते 1.75 लाख रुपये लागतात.
बर.
त्यानंतर तुम्हाला स्ट्रक्चर उभं करायचंय.
हम्म, हम्म.
क्रॉप कव्हर लावण्याची पण काही नियम पद्धती आहे, ते शेतकरी पाळत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी क्रॉप कव्हर धरला का फक्त झाड झाकून घ्यायचं, त्यांचं हे क्रॉप कव्हर लावण्याची पद्धती वेगळं आहे.
हा. हम्म.
तर मग आमचे साहेब 4-5 वर्षापूर्वी जापान दौऱ्यावरती होते, त्यांनी चायनामध्ये ह्या बॅग्स बघितल्या आणि आमची स्वतःची एक टेक्निकल लॅब आहे आणि आमच्याकडे काही कन्सल्टंट पण असतात.
हम्म. हम्म, हम्म.
आमच्या म्हणजे डाळिंबासाठी स्पेशल कन्सल्टंट आमच्याकडे जयेश वाघचौरे सर आहे.
हम्म, हम्म.
ते पूर्ण शेतकऱ्यांना, जे शेतकरी आमच्यासोबत जोडतात त्यांना फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन करता ऑनलाईन, आणि काही व्हिजिट करायचे असेल तर ते त्यांचे व्हिजिट चार्ज आहे ते ते शेतकऱ्यांना त्यांच्या लेवलवरती सांगतात, त्यांच्या प्लॉटवरती व्हिजिट. कारण आता काही प्लॉटमध्ये तेल किती प्रमाणात आहे काय आहे हे फोनवरती नाही सांगू शकत ते.
हम्म, हम्म. बरोबर.
ते व्हिजिट घेतात, ते व्हिजिटचे चार्ज किंवा ऑनलाईन ते फ्री ऑफ कॉस्ट करतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आपण अशी ही शेतकऱ्यांना सोय ठेवलेली आहे की शेतकऱ्यांनी त्याच्यातून आमचा हा पॅटर्न विक्रीचा नाही आहे.
म्हणजे फक्त विक्री नाही तर विक्रीसोबत बाकीच्याही गोष्टी आहेत.
आमच्या कंपनीचं जर प्रोफाईल जर सांगायचं झालं साहेब, तुमचं सांगलीमध्ये टेंभुर्णी, टेंभुर्णीमध्ये द्राक्षाचं उत्पादक खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म.
तिथं गेल्या 32 वर्षापासून आमच्या कंपनीचं नाव आहे JK enterprises, कागज पॅकेजिंग आणि अँगल बोर्ड. आम्ही ह्या तिन्ही कंपन्यांच्या माध्यमातून त्या भागातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना ग्रेपगार्ड सप्लाय करतो, कोरोगेटेड बॉक्स सप्लाय करतो, त्यानंतर अँगल सप्लाय करतो.
त्याच याच्यातून आमच्या जे कंपनीचे ओनर आहे राहुल काबरा आणि करण काबरा यांचं म्हणणं असं होतं की जे डाळिंबामध्ये, पेरूमध्ये सनबर्निंग, फळमाशी, तेल्या, आंब्यामध्ये फळमाशी, सनबर्निंग जे पण काही प्रादुर्भाव आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी आपण ही बॅग डेव्हलप करू आणि शेतकऱ्यांना कमीत कमी कॉस्टमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आमच्या आणि चायना बॅगचं जर कम्पॅरिझन जर केलं तर चायना बॅग ही डाळिंबाची जी प्रोटेक्शन बॅग आहे 1 रुपया 30 पैसे, 1 रुपया 40 पैशाला देतं, कारण ते इम्पोर्ट स्टॅम्प ड्युटी, स्टॅग ड्युटी सगळ्या गोष्टी आहे.
हम्म, हम्म. खर्च आहे त्याला बाकीचा ते सगळं. हम्म.
तेच आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत 1 रुपया 10 पैसे ते 1 रुपया 15 पैसे मिनिमम क्वांटिटी असेल आणि हेवी क्वांटिटी असेल आपण त्याच्यातही त्यांना डिस्काउंट करून देतो.
हम्म, हम्म. तर 1 रुपया देतोय त्याला. हम्म, हम्म. अगदी. आणि खरं तर ह्या अशा पद्धतीचं जर नवीन नवीन तंत्रज्ञान जे आहे ते जर शेतकरी हातात लागलं निश्चितपणानं फायदा शेतकऱ्याला होऊ शकतो. अगदी. आणि खरं तर हे अशा पद्धतीचं नवीन तंत्रज्ञान जे देशी आणि शेवटी भारतातला पैसा भारतात राहायला पाहिजे.
देशी सर, आम्ही आमच्या बॅगवरतीच मेक इन इंडियाचा सिम्बॉल टाकलेला आहे.
या येस.
म्हणजे हे रेसिड्यू फ्री आहे. तुम्ही आजही बागेत जरी टाकून दिलं तर 15 दिवसानंतर तुमचं डिस्पोज होणार आहे आणि त्याचं झाडांनाच खत उपलब्ध होणार आहे.
अच्छा, म्हणजे हे अजून फायदा, त्याचं प्लास्टिक म्हणून ते पुन्हा खाली कुठे जात नाही ते.
फायदा बायोडिग्रेडेबल
अगदी. खरं तर अशा पद्धतीच्या जर नवीन नवीन गोष्टी जर शेतकऱ्याच्या हातामध्ये पडाल्या तर निश्चितपणानं फायदा होऊ शकतो. खरं तर डाळिंब शेतीमधला हा जो पॅटर्न आहे नवीन क्रॉप कव्हरचा असेल किंवा फ्रूट गार्डचा असेल किंवा काही भागामध्ये पेपर स्टेपलरने पिन करून मारतात, ह्या सगळ्यामध्ये हा पेपरच्या आणि क्रॉप कव्हरच्या मधला हा फ्रूट गार्ड आहे जो शेतकऱ्याला परवडेबल आहे.
स्टेपलर.
1 रुपया जर मोठी क्वांटिटी असेल तर शेतकऱ्याला मिळतो आणि वर काय तर 5-10 पैसे त्यांना कमी क्वांटिटी असेल तर द्यावं लागतील. जर हा फ्रूट गार्ड शेतकऱ्याने वापरला तर निश्चितपणानं शेतकऱ्याच्या बागेवरचा जो तेल्या असेल, डांबरे असेल किंवा कुठले इतर डाग असतील, कुजवा असेल किंवा स्क्रॅचेस असतील याच्यापासून बाग वाचतो असा शेतकऱ्याचाही अनुभव, कंपनी प्रतिनिधीचं देखील म्हणणं आहे. इथं ते बागेमध्ये प्रत्यक्षात दिसते. अशा काही गोष्टींचा वापर करून जर डाळिंबाची शेती आणखीन चांगली करता आली तर तिथून शेतकऱ्याला चांगल्या पैसा फायदा होणार आहे. या डाळिंब शेतीमध्ये मी अगदी सुरुवातीलाच व्हिडिओ करताना म्हणलं होतं की ही अशा पद्धतीच्या गोष्टी दाखवण्या पाठीमागचा शुद्ध हेतू हाच आहे की काही वेळा शेतकऱ्याची प्रॅक्टिस दाखवू, काही वेळा शेतीमधले नवीन प्रयोग दाखवू, टेक्नॉलॉजी दाखवू, कंपनी प्रतिनिधी असतील, कन्सल्टंट असतील किंवा शेतकरी असेल यांच्यासोबत कायम उभा राहून या शेतीमध्ये काय काय नवीन नवीन चाललंय ते नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न आम्ही देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं करतोय. त्याला आज खरं तर निकम साहेबांची बाग आम्हाला बघायला मिळाली. डोंगर पायथ्याला बाग आहे, तसं पाऊस पाणी नसतोय म्हणून दुष्काळ पडतो, त्या दुष्काळामध्ये ताण पडला आणि सेटिंग झाली आणि पण पडायला लागला की पाऊस मात्र तो पुन्हा भरमसाठ पडतो. अशा या कंडिशनमध्ये खरं तर ही बाग शेतकऱ्यांना लावले आणि या बागेला खरं तर या KR इनोव्हेशनची मदत मिळाली, त्यातून अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न ते घेत आहेत. खरं तर शेतकऱ्याची मेहनत आहे. 15 एकरावरच्या बागेवर काटेकोरपणे डाळिंबाचं नियोजन ते करतायत. बऱ्यापैकी ऑर्गॅनिक 10-15% रासायनिक गोष्टींना सोबत घेऊन ते डाळिंबाची बाग करत असताना या छोट्याशा 1 रुपयाच्या कागदानं देखील या शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीची मदत केली आहे. तुमच्या कंपनीचे देखील खूप सारे आभार की आम्हाला एक असा प्लॉट बघायला मिळाला जो इथरील न मारता की शेतकऱ्यांना धरलाय. आणि या बागेची किंमत काय आहे हे पण, किंवा त्याची किंमत आहे म्हणजे कॉस्टपेक्षा मोल किती आहे शेतकऱ्यासाठी ते देखील तुम्ही दाखवून दिले, त्याबद्दल तुमचे आभार.
आणि सर्वात महत्त्वाचा विषय की हे वॉटरप्रूफ पेपर आहे. तुमच्याकडे कितीही पाऊस होऊ द्या, 2 तास पाऊस उघडला की 2 तासांनी ॲज it is आता तुम्हाला जशी दिसते तशीच कडक होणार ती. त्यासाठी पण आपण काही कोटिंग्स वापरलेलं आहे या बॅगवर.
अगदी. कॅमेरामॅन संकेतचं मी अविनाश, महाराष्ट्र माझा, फलटण.